नागरिकांनी पुलावरती थांबू नका, पाण्याचा फ्लो वाढणार आहे. khadakwasla धरणातून विसर्ग चालू आहे पाण्याचा, तरी कृपया सहकार्य करावे.
खरं तर शहरात मागील दोन तीन दिवसापासून पावसाचा जोर वाढलेला आहे आणि उपनगरांमध्ये देखील पावसाची संततधार सुरू आहे आणि शहराजवळ असलेलं khadakwasla धरण देखील आता हे शंभर टक्के भरण्याच्या मार्गावर आणि ह्या शहरातून म्हणजे याच धरणातून जवळपास नऊ हजार क्युसेकपेक्षा जास्त आता हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे शहरातील जो बाबा भिडे पूल आहे तो काही तासांमध्येच पाण्याखाली जाईल. त्याच्यामुळे नदीकडेचा जो काही रस्ता आहे तो देखील नागरिकांनी वापरू नये, त्याचा पर्यायी मार्गाचा वापर करावा आणि शहराचा हा मुख्य असलेला बाबा भिडे पूल जो आहे तो आता पाण्याखाली जाईल. त्याच्यामुळे शहरातून उपनगरात येणारे किंवा उपनगरातून शहरात जाणाऱ्यांसाठी देखील पर्यायी मार्गाचा वापर करावा, कारण बाबा भिडे पुलावरती आपण आहोत आणि या पुलाला कुठल्याही सुरक्षिततेचे कडे देखील नाही आहेत, दोन्ही बाजूचे कडे देखील काढलेले आहेत. त्या पुलाची मुळातच उंची कमी असल्यामुळे या पुलावरून पाणी जातं, पाण्याचा देखील फोर्स जास्त असल्यामुळे वाहून जाण्याची देखील शक्यता ही नाकारता येत नाही. पोलीस देखील सकाळपासून alert मोडवर आहेत आणि पोलिसांनी वेळीच हे शहरातील म्हणजे बाबा भिडे पुलाच्या आसपासील रस्ते देखील आता हे बंद केलेले आहेत.
सध्या आम्ही नदीपात्रात ज्या गाड्या पार्किंग झालेल्या आहेत फोर व्हीलर, त्यांचे आम्ही कॉल केला आहे त्यांना. बऱ्याच लोकांनी येऊन गाड्या काढल्या आहेत. ज्यांचे कॉल लागले नाही त्यांच्या गाड्या आम्ही आमची क्रेन बोलून क्रेन बोलून ते गाड्या आम्ही काढून घेतलेल्या आहेत. तर जवळजवळ सगळ्याच गाड्या काढलेल्या आहेत आणि भिडे पुलाकडनं जो रस्ता जातो ओंकारेश्वरकडं तो आता सध्या आम्ही बंद केलेला आहे.
बंद केलेला आहे. साधारण किती दिवस बंद असणार याचं काही नियोजन जसं केलेलं आहे की पाण्याच्या वर ठरवणार आहे?
जेणेकरून सगळं हे पाण्याच्या नियोजनावर असेल, म्हणजे पाणी जसं जसं खाली जाईल तसा रस्ता मोकळा करण्यात येईल.
तसा रस्ता मोकळा करण्यात येईल आणि आजूबाजूच्या नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन करण्यात.
आम्ही ते आता सगळं पी एस सिस्टीमवरनं सगळ्यांना अनाऊन्समेंट केलेली आहे की नदीपात्रातला रस्ता वापर करू नका, जो आहे तो मेन रोडने सर्वांनी वाहनं घेऊन जावं आपली, हे सगळ्यांना सांगितलेलं आहे आम्ही.
पोलिसांनी देखील आता रस्ते हे बंद केलेले आहेत, त्याच्यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा आणि नदी पात्रातील जो रस्ता आहे त्याचं पाणी ओसरल्यानंतरच त्याचा वापर करावा असं या, या देखील यावेळी पोलिसांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.